नमस्कार, आरोग्यसखी महिला आरोग्य मार्गदर्शन या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. प्रेग्नन्सीमध्ये झोप न लागणं ही समस्या अनेक महिलांना भेडसावते. कोणाला पाठदुखीमुळे, तर कोणाला उशिरा होणाऱ्या लघवीमुळे, तर कोणाला चिंतेमुळे झोप लागत नाही. आज आपण पाहूया झोप का लागत नाही, त्याची सामान्य कारणं काय आहेत आणि त्यावर घरगुती उपाय. शरीरात हार्मोन्स बदलतात, त्यामुळे झोपेची सायकल बदलते. गर्भ वाढतो तसं मूत्राशयावर दाब येतो आणि रात्रभर 2-3 वेळा लघवीला जावं लागतं. पाठीवर किंवा पोटावर झोपता येत नाही, सगळा गोंधळच होतो. ॲसिडिटी, गॅसेस, अपचन, बाळाची हालचाल जाणवणं, चिंता डिलिव्हरीबद्दल, बाळाबद्दल, नोकरीबद्दल, घराबद्दल. झोप ही फक्त विश्रांती नाही, तर बाळाच्या वाढीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्याचा परिणाम आपल्या मानसिक आरोग्यावर होतो, जसं की सतत थकवा, चिडचिड, एकाग्रता कमी होणं, रक्तदाब वाढणं किंवा रक्तदाब कमी होणं, इम्युनिटी कमी होणं, सर्दी, डोकेदुखी सतत होणं आणि बाळाची वाढही थोडी मंदावणं. तर आता त्यावर घरगुती आणि नैसर्गिक उपाय काय करता येतात? झोप चांगली येण्यासाठी कोणत्याही औषधांशिवाय काही उपाय करू शकतो, जसं की रात्री झोपायच्या आधीचा वेळ म्हणजे बेड टाईम रुटीन. झोपायच्या 1 तास आधी TV किंवा मोबाईल बंद करा. हलकं संगीत, शांत ध्यान किंवा स्तोत्र ऐका. हळद घालून कोमट दूध प्या, त्यामुळे झोपेची तयारी छान होते. आणि आंघोळ शक्य नसेल तर हातपाय स्वच्छ धुवा आणि थोडं तेल लावा. झोपण्याची योग्य पोझिशन, डाव्या कुशीवर झोपणं सर्वात योग्य मानलं जातं. गुडघ्याखाली उशी ठेवा. पाठदुखी होत असेल तर पाठीसाठी एक सपोर्ट उशी घ्या, त्यामुळे बाळाकडे रक्तप्रवाह नीट होतो आणि मूत्राशयावर दाबही कमी येतो. त्यानंतर आहारामध्ये काळजी घ्या. रात्रीचं जेवण 8 वाजेपर्यंत करा. जड जेवण, तळलेलं, मसालेदार हे सगळं टाळा. पचनासाठी फायबरयुक्त पदार्थ खा, फळं, सूप, उकडलेली भाजी लाईक. त्यानंतर 5 ते 10 मिनटं स्लो वॉकिंग करा. 2 ते 3 मिनिट डीप ब्रिदिंग करा, लाईक प्राणायाम वगैरे वगैरे. काही स्ट्रेचिंग, योगा करा, पण डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करा. मन शांत ठेवणं, मी आणि माझं बाळ दोघंही सुरक्षित आहोत हा पॉझिटिव्ह अफर्मेशन्स रोज बोला. घरातल्यांशी भावना शेअर करा. शक्य असल्यास अरोमाथेरपी नक्की घ्या. डॉक्टरांशी कधी बोलावं? वर दिलेले उपाय केले तरीही झोप सुधारत नसेल तर लक्षण लक्षात घ्या आणि डॉक्टरांशी नक्की बोला. झोपेतून गुदमरल्यासारखं वाटणं, छातीत जडपणा, श्वास घ्यायला त्रास किंवा अनावश्यक चिंता, भीती, जे डिप्रेशनचं लक्षण असू शकतं. सो यावेळेस डॉक्टरांचा सल्ला आवश्यक आहे. प्रेग्नन्सीमधला काळ फार सुंदर आहे, पण कधीकधी झोपेचा त्रासही सौंदर्यात अडथळा आणतो. पण थोडं वेळ स्वतःसाठी दिलात तर झोपसुद्धा तुमच्या मैत्रिणींप्रमाणे तुमच्याशी मैत्री करेल.
तुमच्यासाठी हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला झोप येण्यासाठी कोणता उपाय जास्त मदत करतो ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला परत एकदा लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye, take care.